सोन्याच्या दागिन्यांना मोठी मागणी असते. लग्न सराई आणि सणासुदीच्या काळात ही मागणी आणखी वाढते. सोन्याच्या दरात कितीही वाढ झाली तरी भारतीय नागरिक दागिने खरेदी करणं कमी करताना दिसून येत नाहीत. 2024 मध्ये सोन्याच्या दरात मोठ्या प्रमाणात वाढ झाली आणि सोन्याने नवा उच्चांकी दरही गाठला. पण आता 2025 मध्ये सोन्याचा दर 90 हजारांचा टप्पा ओलांडू शकतात अशी शक्यता वर्तवली जाते. 10 ग्रॅम सोन्याचे दर 2024 मध्ये 80,000 रुपयांपर्यंत पोहोचले होते. 1 जानेवारी 2024 ला सोन्याचे दर 63,000 रुपयांच्या दरम्यान होते. वर्ष संपताना सोन्याचे दर हे 79 रुपयांच्या आसपास आहेत. कमोडिटी मार्केटच्या एक्सपर्टच्या अंदाजानुसार 2025 मध्ये सोन्याच्या दरात तेजी राहू शकते. देशांतर्गत बाजारात सोन्याचे दर हे 85,000 रुपयांपर्यंत जाऊ शकतात. चांदीच्या दरात देखील वाढ होऊ शकते. 1 किलो चांदीचे दर 1,10,000 तर 1,25,000 पर्यंत जाऊ शकतात. व्याज दराचा परिणाम देखील होऊ शकतो. जागतिक क्षेत्रातील अनिश्चिततेचे वातावरण आणि मध्यवर्ती बँकांकडून सोने खरेदी केले जात असल्यानं सोने दरात वाढ होऊ शकते. इंडियन बुलियन्स अँड ज्वेलर्स असोसिएशननुसार 24 कॅरेट सोनं हे 76,162 तर 22 कॅरेट सोनं हे 69,764 रुपयांवर आहे. तसंच 1 किलो चांदीचा भाव हा 86,017 रुपये इतका आहे. वायदे बाजारात आणि आंतरराष्ट्रीय बाजारात सोनं आणि चांदीवर कुठलाही कर शुल्क नसतो, तर सराफ बाजारात शुल्क आणि कराचा समावेश होत असल्याने भावात तफावत दिसून येते. सराफ बाजारात 10 ग्रॅम सोन्याचे दर हे 79,350 रुपये आहेत, तर MCX वर सोन्याचे दर हे 76,600 रुपये इतके आहेत. सोन्यातील गुंतवणूक ही सुरक्षित गुंतवणूक मानली जाते. महागाई, राजकीय अस्थिरता या सर्वांपासून संरक्षणासाठी सोने हा गुंतवणुकीचा उत्तम पर्याय मानला जातो. त्यामुळे गुंतवणूकदार सोन्याच्या गुंतवणूक करण्याला प्राधान्य देतात. तर तुम्हाला या सोन्याच्या भाववाढीवर काय वाटतं हे कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी Only Manini या यूट्यूब चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा.